हाय, हॅलो, नमस्कार. मी Gayatri satpute तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका स्पेशल आणि नवीन व्हिडिओमध्ये खूप जास्त स्वागत करते. तर सर्वांना दसऱ्याच्या खूप जास्त शुभेच्छा. आणि तुम्ही पाहू शकतात आज खूप जास्त लवकर सकाळ झालेली आहे, म्हणजे मी लवकर उठलेली आहे, कारण आज वाचन करायचं होतं आणि आपला सप्तशृंगी आई देवीचा पाठ देखील संपन्न होणार होता. तर त्या सगळ्यासाठी तर चला, सकाळ झाली, छान अशी आंघोळ वगैरे सगळं आवरून मी मस्त छान अशी साडी वगैरे वेअर केलेली आहे. आणि आजचे शेवटचे दोन पाठ जे आहेत ते आपल्याला करायचे आहेत. त्या आधी रोजसारखं मी पूजा करून घेतलेली आहे, फुलं वगैरे ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि त्यानंतर आपण पुन्हा पाठ करायला बसलेलो आहोत. तर इथं तुम्ही पाहू शकतात मला बऱ्यापैकी त्या दिवशी म्हणजे सकाळ होऊन गेली होती, त्यानंतर उजाड देखील झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात. एक 8, 9, 9:30 वाजले होते तरी देखील पाठ पूर्ण वाचून होईपर्यंत. त्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक देखील आपल्याला करायचा आहे आज दसऱ्यानिमित्त, कारण आपल्याला मुलींना देखील जेवू घालायचा आहे सवासणी पाठात, म्हणजे पाठ केला आहे त्यानिमित्ताने. तर इथं तुम्ही पाहू शकतात माझं वाचन वगैरे झालेलं होतं, तोपर्यंत मम्मी आणि वहिनीनी दोघींनी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून ठेवलेलं होतं, बाकी आमटी, भात, भजी वगैरे सर्व. त्यानंतर मी पुरणपोळी फक्त बनवत होते, कारण बाकीचं माझं सगळं काम झालेलं होतं. तर मम्मीचं काम चालू होतं नैवेद्य वगैरे भरण्याचं, तर मग मी बनवलेले आहे ते तोपर्यंत पोळ्या आणि आपल्या पोळ्या. आणि त्यानंतर आपल्या पोळ्या देखील तुम्ही पाहू शकतात पुढं खूप छान असे टम्म फुगलेले आहेत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत नक्की पहा.
तर चला, त्यानंतर आता आपल्यावाले पोळ्या वगैरे सर्व करून झालेलं आहे. मम्मी आणि वहिनी दोघीजणी देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी गाडीवरती घेऊन गेलेले आहे. तोपर्यंत इथं मी मुलींच्या सवासणींची आपली तयारी करून घेतलेली आहे. त्यांच्यावाल्या ताटांपाशी रांगोळी काढलेली आहे. त्यानंतर इथं चौरंग वगैरे ठेवून त्यावरती त्यांचं पाय धुवून औक्षण करून घेणार आहे. तर सर्व एकामागे एक सर्व मुलींचं औक्षण केलेलं आहे, पाय धुवून वगैरे घेतलेलं आहे, त्यावरती स्वस्तिक काढलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण छान असं मुलींचं स्वागत केलेलं आहे. तर चला, व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पेशल असं आज दिसणार आहे. त्यानंतर आजचा दसरा तुमचा देखील कसा झाला ते देखील नक्की सांगा. आणि इथून पुढे दसऱ्याची सर्व तयारी देखील असणार आहे. सवासणी जेवून गेल्याच्यानंतर आपण जेवण करणार आहोत. तर चला, त्यानंतर सर्वांचं औक्षण वगैरे करून झालेलं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता त्या सर्व चिमुकल्या आपल्या सुवासनी सर्व मुली जेवण करायला बसलेले आहे तिथे. त्यानंतर चला, आता संध्याकाळ झालेली आहे आणि आपण इथं तुम्ही पाहू शकतात पूजा मांडून घेतलेली आहे. तर चला, सरस्वतीचं यंत्र असं आपण छान असं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर चौरंगवरती आपले जे काही आपलं लक्ष्मी पूजनासाठी आपण मांडत असतो, आपण अभ्यासाच्या गोष्टी देखील मांडतो, जे आपण काम करतो त्या गोष्टी देखील मांडतो. तर तसंच सर्व काही मांडलेले आहे आणि सर्व याची पूजा आपण इथं करून घेणार आहोत.
त्यानंतर घरातली पूजा झाल्याच्या नंतर आपण बाहेर गाड्यांची पूजा करण्यासाठी देखील आलेलो आहोत. छान असं गाड्यांना हार घातलेला आहे, स्वस्तिक काढून छान असं औषण करून घेतलेलं आहे सर्वांनी आणि नारळ देखील फोडणार आहोत नंतर ना. त्यानंतर किट्टूला सर्व गाड्यांची पूजा करायची होती यावेळेस, तर सर्वांनी तिला करून दिलेली आहे. त्यानंतर जी जत्रा आमची भरली होती तिथं ते डमडम घेतलं तर त्याचा आवाज कंटिन्यू रोज घरामध्ये खूप जास्त चालू आहेच. त्यानंतर मी देखील पूजा करून घेतलेली आहे. क्रियांश देखील तुम्ही पाहू शकतात, त्याला मी बोलवत होते देवबाप्पा करायला, पण तो काही आला नाही, त्याला यायचं नव्हतं. तर चला असू द्या. तर अशा प्रकारे सर्व गाड्यांची पूजा आमच्या किट्टूनीच ह्यावेळेस जास्त करून केलेली आहे. त्यानंतर पप्पांनी आणि दादांनी देखील औषण करून नमस्कार केलेला आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. आता नंतर ना जेवण वगैरे करणार आहोत. तर चला आजचा हा व्हिडिओ इथंच थांबणार आहे, संपला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत खूप जास्त काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप जास्त काळजी घ्या. धन्यवाद.